आषाढी एकादशीसाठी पंढरपूर नगरी सज्ज. सहा जुलै रोजी आषाढी एकादशी असल्याने विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी परराज्यासह राज्यातील इतर जिल्ह्यातून सुमारे अठरा ते बावीस लाख भाविक येतात. अनेक वारकरी भक्तगण पायी दिंडी सोहळ्याने मोठ्या संख्येने पंढरपूरमध्ये दाखल होत आहेत. जगद्गुरू तुकाराम महाराज यांची देहू तर संत ज्ञानेश्वर महाराज यांची आळंदीतून पालखी निघाली असून दोन दिवसात पंढरपुरात दाखल होणार असल्याने जिल्हा प्रशासन, पंढरपूर नगरपालिका, विठ्ठल रुक्मिणी देवस्थान मंडळ, पंढरपूर पोलीस व जिल्हा प्रशासनाने पंढरपुरात भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून बंदोबस्त व नेटकं नियोजन केलं आहे. आषाढी यात्रा कालावधीत पंढरपुरात श्री येणाऱ्या भाविकांच्या व स्थानिक नागरिकांच्या आरोग्य सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून व स्वच्छतेच्या दृष्टीने सेवा बजावण्यासाठी एक हजार पाचशे बेचाळीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. तसेच भाविकांना आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी नगरपालिका प्रशासन सज्ज असल्याची माहिती मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी माध्यमांना दिली. त्यामुळे वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी पंढरपूर नगरी सज्ज झाली आहे. दिनांक सहा रोजी आषाढी एकादशी असल्याने कर्नाटक, महाराष्ट्रासह देशभरातून अनेक भाविक पंढरपूरला येत असतात. तसेच जगद्गुरू तुकोबा महाराजांची पालखी देहू तर आळंदीहून संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सोहळा पंढरपूरकडे प्रस्थान झाला असून दिनांक चारपर्यंत पालखी सोहळा व पायी दिंड्या पंढरपूरमध्ये दाखल होणार आहेत. भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून आषाढी यात्रा कालावधीत शहरासह नदीपात्र, वाळवंट, पासष्ट एकर परिसर, पत्राशेड, प्रदक्षिणा मार्ग, मंदिर परिसर, वाखरी पालखी तळ आदी ठिकाणच्या स्वच्छतेसाठी एक हजार पाचशे बेचाळीस स्वच्छता कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. यामध्ये नगरपरिषद पंढरपूरचे तीनशे अठ्ठेचाळीस कायम कर्मचारी तर जवळपास एक हजार हंगामी कर्मचारी तसेच जिल्ह्यातील इतर नगरपालिकेकडून जिल्हा प्रशासनामार्फत एकशे चौऱ्याण्णव कर्मचारी स्वच्छतेसाठी नेमण्यात आले आहेत. महिलांच्या स्वच्छतेच्या व सुरक्षेच्या दृष्टीने शहरामध्ये वेगवेगळ्या शौचालयांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. भाविकांना स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा पुरवठा व्हावा यासाठी शहरातील सार्वजनिक बोरवेल, हातपंप आदी ठिकाणच्या पाण्याची तपासणी करण्यात आली आहे. तसेच दररोज पिण्याच्या पाण्याची क्लोरीन टेस्ट केली जाणार आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिरावर आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. मंदिर परिसरात स्वच्छता करण्यात येत आहे. वारकरी भाविकांनी उघड्यावर शौचविधी करू नये म्हणून प्रतिबंधक पथकाची नेमणूक देखील करण्यात आली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने शहरातील जीर्ण व धोकादायक इमारतींना नोटिसा देण्यात आल्या आहेत. वाहनतळावरती दिशादर्शक फलक लावण्यात आले असून आवश्यक ठिकाणी बॅरिकेड्स, शहरातील सर्व प्रमुख रस्त्यांवर प्रदक्षिणा मार्ग, दर्शनबारी येथील लाईट दुरुस्तीची कामे करण्यात आली आहेत. नदीपात्रात तेरा हायमास्ट पॉईंट्स, घाटावर दोनशे वॅटचे एलईडी दिवे चालू करण्यात आले आहेत. शहरात वारीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे चौक, विसावा, भाई राऊळ चौक, कॉलेज चौक, संत गाडगेबाबा चौक, पासष्ट एकर आदी ठिकाणी सौंदर्यीकरण कलाकृती उभारण्यात येत असल्याची माहिती मुख्याधिकारी रोकडे यांनी दिली.